जिल्हा परिषद आणि कबनूर पंचायत समिती पूर्व आणि पंचायत समिती पश्चिम अशी निवडणूक होऊ घातल्या आणि या निवडणुकीसाठी आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं माझ्या या सगळ्या सहकार्याच्या बरोबर मी स्वतः उभा राहिलोय. घड्याळ या चिन्हावर तीन उमेदवार आम्ही उभा केलेले आहेत आणि तिन्ही उमेदवार सक्षम पद्धतीचे आम्ही पक्षाच्या माध्यमातून दिलेत. त्याचबरोबर मी स्वतः माझा आतापर्यंतचा अनुभव आणि समाजकार्याची अतिशय गोडी असल्यामुळं मी राजकारणही जवळनं अगदी गेली चाळीस वर्षे बघतोय आणि त्या चाळीस वर्षामध्ये आलेला सगळा अनुभव आता मी उभा राहत असताना काही अपेक्षा आम्ही केल्या होत्या, मला तिकीट मिळावं किंवा आमच्या सहकार्याला मिळावं, त्याबद्दल मलाच उभा केलं आमच्या सहकार्याने. आणि मी राहायचं ठरल्यानंतर मी अतिशय गतिमान पद्धतीनं काम करायला निवडणुकीचं चालू केलं आणि त्यामध्ये बऱ्याचशाच गोष्टी काही दिवसापूर्वी मी राजकारण बंद केलं होतं, परंतु आज परत राजकारण करताना आनंद वाटतोय की माझे सगळे जुने सहकारी माझ्याबरोबर गावातले आहेत. त्याचबरोबर या गावचे मतदार आणि त्यांच्या मनामध्ये असलेला विश्वास हे मला आता फिरत असताना प्रत्येक उंबऱ्याच्या जवळ दिसतोय आणि त्याच माध्यमातून मी आता निवडून आलोय असं मला खात्री वाटते. मी परत एकदा विनंती करतोय, मला फक्त सामाजिक कार्याची गोडी होती, परंतु आज उभा राहायची संधी माझ्या सहकाऱ्यांच्या मुळे मला मिळाल्या आणि मुश्रीफ साहेबांच्या मुळे हे मला सौभाग्य लाभले. आणि घड्याळ चिन्ह घेऊन असताना स्थापनेपासून मी राष्ट्रवादीचं काम करत आलोय आणि आतापर्यंत मी राष्ट्रवादी बरोबरच आहे. मला मध्ये आधी बऱ्याचशा लोकांनी आपल्या पक्षात बोलवलं किंवा इतर संघटनेत मी काम करायला बोलवलं, परंतु मी राष्ट्रवादी बरोबरच राहिलोय आणि आज राष्ट्रवादीचं वारं गावात तयार करत असताना अतिशय आनंद होतोय आणि राष्ट्रवादीच्या चिन्हावर तिन्ही सीटा निवडून यायला काही हरकत नाही अशा पद्धतीचं वातावरण जनतेच्याही मनात आहे आणि कार्यकर्त्याच्या मनात आहे आणि गावाबद्दल आस्था असणाऱ्या प्रत्येक माणसाला मी हवासा वाटणारा मी कार्यकर्ता आज निवडून याचे लक्षणं अगदी पूर्ण झालेले आहेत. आता विरोधकांची चाल माझ्या मते काही राहिलेली नाही. आता काय राहिले असले तर किरकोळमध्ये त्यांनी प्रयत्न करत असतील. निवडणुकीला राहिल्यानंतर लोकशाही आहे, प्रत्येक जण मत मागणार आहे, परंतु राजकीय चित्र डोक्यात न घेता जनतेची सेवा करायचं आणि पुन्हा एकदा कबनूरच्या जनतेच्या चरणी मत नतमस्तक व्हायचं आणि मला समाजकार्य करता यावं ह्याच भावनेनं मी आता उभा राहिलोय. आणि या गावच्या जडणघडणीमध्ये माझा बऱ्याचशाच बाबतीत वाटा आहे. या गावची मंदिरं असतील, या गावचा उरूस असेल, या गावचा गणराया वॉर्ड असेल, या गावचं तंटामुक्ती असेल, या गावचा बऱ्याचशाच गोष्टीत माझा सगळा सहभाग आहे. त्या सहभागातनं मी काही मिळवलं नाही, परंतु मी या गावच्या सामान्य नागरिकांचा विश्वास बाकी मिळवलाय आणि तो कुठं तीळ मात्र कमी न करता मी आज हे राजकारण करायला चालू केलेलं आहे. आणि या वर्षभरात राजकारण करत असताना बऱ्याचशा चांगल्या गोष्टी वाटणीला माझ्या आल्या, त्यातनं हे पद पण आलंय. परवाच असं अतिशय मला माहित न सुद्धा नव्हतं, परंतु आजरा बँकेचं संचालक पद मला बोलवून दिलं गेलं. आज माझ्या सहकार्याने मला बोलवून उभा केलं आणि त्यातनंच आता मी निवडून यायला लागलोय. म्हणजे मला पद हे जनतेच्या कृपेमध्ये मला मिळाल्या आणि जनतेच्या मतावर मी गावचं राजकारण करायला सज्ज राहिलेलं आहे.